shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राहत्या घराच्या पाचव्या मजल्यावरून उडी घेतल्याने गंभीर जखमी होऊन महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सुनीता संदीप तोडमल असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. सुनीता तोडमल यांनी राहत असलेल्या इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारल्याने त्या गंभीर जखमी झाल्या हे समजताच त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना औषध उपचाराकरिता जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र येथील वैद्यकीय अधिकारी त्यांनी त्यांना तपासून उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झालेले घोषित केलं. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या 93व्या जयंतीनिमित्त डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचालित प्रधानमंत्री दिव्यांग केंद्र अहिल्यानगर अंतर्गत 41 दिव्यांग व वयोवृद्ध व्यक्तींना सहाय्यक साधनांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे DPM Gaikwad, संचालक डॉक्टर अभिजित दिवटे, संचालक जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र व इतर अधिकारी उपस्थित होते. 2003 आणि 4 मध्ये भाजप शिवसेना मनपामध्ये सत्तेमध्ये असताना प्रमोद महाजन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आले होते. हे केंद्र गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त व पथदर्शी प्रकल्प आहे. या ठिकाणी जवळपास 700 विद्यार्थ्यांनी लाभ घेत ते विविध पदांवर पोहोचले आहेत. हा प्रकल्प मनपाच्या हलगर्जी निष्काळजीपणामुळे बंद पडला आहे. सावेडी उपनगरातील महागडी इमारत भाड्याने देण्याचा ठराव पारित करून गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना ज्ञानापासून व रोजगारापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न आहे. हे स्पर्धा परीक्षा केंद्र पुन्हा सुरू व्हावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे भाजपचे नेते ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितले. माजी आमदार दिवंगत अरुणकाका जगताप यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देऊन आमदार संग्राम जगताप व कुटुंबातील अन्य सदस्यांचे सांत्वन केले. यावेळी स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. स्वर्गीय अरुणकाका जगताप यांनी जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात नेतृत्व केले आणि अनेक नेते देखील त्यांनी घडविले. जनमानसात त्यांच्याविषयी आदराची भावना होती. त्यांनी विधान परिषदेतही 2 वेळा नेतृत्व केले होते. त्यांच्या निधनाने सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नागापूर येथील अक्षय राजेंद्र ठाणगे यांनी पोकलेन मशीन खरेदीसाठी सुरत येथील भरत जगन्नाथ पाटील यांच्याशी 30 लाख रुपयांचा व्यवहार केला. मात्र सदर मशीन न देता त्यांच्याकडून फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान ठाणगे व त्यांच्या 2 भागीदारांना गुजरात पोलिसांनी खोट्या आरोपांच्या गुन्ह्यात अटक करत 32 दिवस तुरुंगात ठेवले होते. त्यामुळे ठाणगे आणि त्यांचे भागीदार गुजरातमध्ये गेले असता पाटील याने पैसे परत देण्याचे सांगितले, पण त्यांच्या पत्नीकडून अपहरणाची खोटी फिर्याद दाखल करण्यात आली. या प्रकरणात गुजरात पोलिसांनी ठाणगे व त्यांच्या सहकाऱ्यांना ताब्यात घेतले आणि गुन्हा दाखल केला. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.